नमस्कार, मी केदार शिंदे. झापुक झुपूक हा जिओ स्टुडिओज आणि केदार शिंदे प्रॉडक्शन्स निर्मित सिनेमा पंचवीस एप्रिलला तुमच्यासमोर सादर होतोय आणि मी माझ्या यंग टीम बरोबर आहे. अ, इंद्रनील कामत, जुई भागवत, हेमंत फरांदे, सुपर आमचा टॉपचा किंग सुरज चव्हाण हाही तुमच्या भेटीला येईलच थोड्या वेळामध्ये. सिनेमा हा फॅमिली एंटरटेनमेंट आहे. आजपर्यंत मी ज्या ज्या कलाकृती केल्या त्याला भरघोस यश हे रसिक प्रेक्षकांनी दिलेलं आहे आणि मला खात्री आहे की अ, अ, खूप मनापासून कष्ट घेतलेल्या गोष्टी, सिन्सिअरली केलेल्या गोष्टी या लोकांना आवडतात. नवीन काहीतरी घडतंय हे लोकांना आवडतं. तर हे नाविन्य या फिल्ममध्ये तुम्हाला अगदी पोस्टरपासूनच दिसतंय, टीझरमध्ये दिसलंच आणि ट्रेलरमध्ये पण दिसलंच. अगदी आता आलेलं दुसरं गाणं आमचं, त्याच्यामध्ये पण त्या गोष्टी दिसत आहेत. नाविन्य आहे म्हणूनच तुम्ही तिकीट काढून येणार आहात आणि तुमच्या तिकिटाचे रुपयान रुपया वसूल होतील याची पूर्ण खात्री आम्ही सगळ्या टीमने घेतलेली आहे.
तर इतर कलाकारांना
इंद्रनील, जुई जुई बोल.
अ, नमस्कार, मी जुई भागवत. अ, नारायणी पंजाबराव मोहिते अ, हे पात्र मी झापूक झुपूकमध्ये साकारते. नारायणी एका पॉलिटिशियनची मुलगी आहे. अ, जसं आपण टीजरमध्ये पाहिलं की ते म्हणतात की नारायणी हा माझा माज आहे. सो कुठेतरी अ, खूप प्रेम आहे मुलीवर आणि तीच सगळ्या, सो अशा सगळ्या ह्याच्यामध्ये अ, ती शिक्षिकाही आहे. सो तिचे काही वेगळे विचार आहेत वडिलांपेक्षा. असं हे कॅरेक्टर म्हणून तुमच्या समोर येणार आहे. पण त्यामध्येही आता काहीतरी लव्ह स्टोरी आहे. आज सर म्हणाले तसं गाणं आलंय, त्यांनी पण खूप क्युरिओसिटी जनरेट झाली असणार. सूरज बरोबरचं एक वेगळं बॉन्ड आहे जे तुम्हाला बघायला मिळेल चित्रपटात. आणि सर म्हणाले तसं खूप मेहनतीने, खूप पॅशनेटली आणि अ, सगळ्याच टीमने एक वेगळं काहीतरी तुमच्यासमोर घेऊन यायचा प्रयत्न केला, जो आम्हाला खूप खात्री आहे की तुम्हा प्रेक्षकांना प्रचंड आवडणार आहे. एक एंटरटेनमेंट पॅकेज आम्ही अ, घेऊन आलो आहे, ज्यात अ, एक ब्लॉकबस्टर सिनेमा होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात, मग तुम्हाला हा चित्रपट हसवणार आहे, रडवणार आहे, खूप ड्रामा आहे, कॉमेडी आहे, खूप सुंदर गाणी आहेत जी केदार सरांच्या चित्रपटात असतातच नेहमी. तर अ, असं सगळं पॅकेज घेऊन आम्ही येतोय. तर पंचवीस एप्रिलपासून आमचा चित्रपट रिलीज होतोय. तर सगळ्यांना हेच आव्हान आहे की नक्की बघा झापुक झुपूक, अ, एकदा येऊन बघा. आणि सर म्हणाले तसं तिकिटाचे पैसे वसूल होणारच आहे तुमचे.
<clears throat> सो हॅलो, मी शेखर हे कॅरेक्टर प्ले करतोय मूवीमध्ये आणि ॲक्टर म्हणून ज्या ज्या गोष्टी केल्या पाहिजेत, ज्या करण्याची इच्छा एका ॲक्टरला असते, त्या सगळ्या गोष्टी मला या फिल्ममध्ये करायला मिळालेल्या आहेत. शेखर हा आर्टिस्ट आहे, तो स्केच काढतो, तो छान पेंटिंग्स काढतो, पोर्ट्रेट्स काढतो आणि तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलंच असेल की अ, तो सूरजचा जिगरी मित्र आहे आणि ट्रेलरमध्ये ट्रेलरमध्ये असंही दाखवलंय की तो सूरजकडे पत्र मागायला येतो. तर ती पत्र तो का देतोय, कशासाठी लिहितोय, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी चित्रपटच पाहावा लागेल. आज एक गाणं आलेलं आहे, अं, तर त्या गाण्यामध्ये मी नारायणीसोबत का आहे किंवा मी तिच्यासोबत का नाचतोय आणि सूरज नारायणी आणि शेखरसोबत का नाचतोय, हे असे जे असंख्य प्रश्न ऑडियन्स म्हणून पडू शकतात, त्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला पंचवीस एप्रिलला थिएटरमध्ये मिळतील आणि ते एक खूप सस्पेन्सवालं सगळं आहे. सो तुम्हाला बघायला नक्की मजा येणार. सर जसं म्हणाले की तो एक फुल ऑन एंटरटेनमेंट सिनेमा आहे आणि दोन तास फक्त धमाल करायची. <laughs>
तुमचा काही डायलॉग आहे का सिनेमात? मला
डायलॉग पंचवीस एप्रिललाच बघावा लागेल.
<laughs> पंचवीस एप्रिललाच बघावं लागेल.
<laughs>
<laughs> सो मी हेमंत फरांदे, मी याच्यामध्ये राजकुमार ही भूमिका प्ले करतोय. एक निगेटिव्ह कॅरेक्टर आहे. थोडक्यात अ, जेवढा मोठा आपला हिरो असतो तेवढाच मोठा जर विलन असेल तर एक फिल्मला एक मोठं स्वरूप प्राप्त होतं. आणि सो तसंच फिल्ममध्ये लिहिलं गेलेलं होतं. केदार सरांनी खूप अ, वेगळा विलन याच्यामध्ये मांडलेला आहे आत्तापर्यंतच्या मराठी चित्रपटांपेक्षा. सो करायलाही तितकीच मजा आली, करायलाही तितकीच मेहनत लागली. म्हणजे अ, जी काही चार महिन्यांची प्रोसेस होते त्याच्यामध्ये केदार सरांनी स्पष्ट सांगितलं होतं की मला या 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 गोष्टी हव्या आहेत, याच्यासाठी काय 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 करावं लागेल. सो त्या सगळ्या गोष्टी करताना एकतर माझा स्वभाव तो नाही आहे जो चित्रपटात दाखवलेला आहे, तो तो त्रास झाला नक्कीच, पण त्याच्या पाठोपाठ तो करण्याचा आनंद हा होता की हे प्रचंड वेगळं कॅरेक्टर आहे. सो ते प्ले केलेलं आहे, एक खणखणीत विलन प्ले करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते तुम्हाला तेवढंच खणखणीत आवडेल सुद्धा असं मला वाटतं पंचवीस तारखेला. आणि याच्यामध्ये मी सूरजला बोललो ही गोष्टच वेगळी आहे, पण मी इतका मारलाय त्याला, पळेपर्यंत मारलाय, रक्त आलंय, जे तुम्हाला ट्रेलरमध्ये दिसलं असेल ते मीच मारलेलं आहे त्याला. सो सो हे सगळं जो ड्रामा आहे राजकुमार भोवतीचा आणि सगळ्याच कॅरेक्टर्स भोवतीचा, हा तुम्हाला पंचवीस एप्रिलला बघायला मिळेल. जसं सर म्हणले तसंच आहे, एक रुपया तुमचा वाया जाणार नाही, फुल एंटरटेनमेंट आहे.
केदारजी, नेहमी तुमच्या चित्रपटांचं नाव खूप वेगळंच असतं. या चित्रपटाचं पण नाव वेगळं आहे. काय नेमकं खूप वेगळं?
मी एक गोष्ट माझ्याकडे होती, मला ना त्याचं माध्यम, माझं डिव्हाइस सापडत नव्हतं आणि ते डिव्हाइस बिग बॉसच्या त्या अख्ख्या जर्नीमध्ये सापडले, कारण तेव्हा मी कलर्स मराठीचं प्रोग्रामिंग हेड होतो आणि बिग बॉस माझ्या हाताखालीच सुरू होतो.
सूरजसारखा एक अवलिया व्यक्तिमत्व मला त्या बिग बॉसच्या दरम्यान दिसलं आणि एक तीन चार आठवड्यातच मला जाणवायला लागलं की या मुलाबरोबर मी तो सिनेमा करायला पाहिजे. आणि सत्तर दिवसाच्या त्या अख्ख्या सीझनमध्ये सूरजनी इतका वेळ ते झापुक झुपूक झापुक झुपूक झापुक झुपूक म्हटलंय की ते प्रेक्षकांपर्यंत आपसूक पोचलेलं आहे. आमचा प्रॉब्लेम काय होतो, आम्ही एखाद्या सिनेमाला नाव ठेवलं तर लोकांपर्यंत ते पोचेपर्यंत प्रमोशनचा अर्धा वेळ गेलेला असतो आणि मग ती तारीख पोचेपर्यंत त्याच्या पुढचा अर्धा दिवस गेलेला असतो. तर आत्ता कसं होतं, आम्ही कुठेही गेल्यानंतर झापुक झुपूक म्हटलं तर अरे सूरज चव्हाण किंवा सूरज चव्हाण म्हटलं तर अरे झापुक झुपूक, इतकं दोघांचं समीकरण झालेलं आहे. आणि एक मुद्दा या या मुलांकडून मला एकच सांगावंसं वाटतं आमच्या अख्ख्या टीमकडून, कारण ना लोकांचे ना खूप कष्टाचे पैसे असतात. म्हणजे एक तिकीट काढताना त्यांनी जे कष्ट घेतलेले आहेत, कारण आपल्याकडे कसं माहिती ना, असंख्य बाकीचे विवंचना आहेत. मग ते रोटी कपडा मकानपासून ते मोबाईलचं बिलपर्यंत सगळ्या गोष्टींचे पैसे आपल्याला मोजावे लागतात. या सगळे पैसे डिवाइड झाल्यानंतर एक थोडासा पैसा जो उरतो, जी फॅमिली एंटरटेनमेंटसाठी ठेवते, त्यातही एंटरटेनमेंटची एवढी साधनं आपल्याला दिसत आहेत. म्हणजे घरामध्ये एक फुकट टेलिव्हिजन पण आहे, भले आपण त्याला केबलला पैसे देतोय पण ते अगदीच नाममात्र महिन्यांसाठी देतोय आपण, तर ते एक फुकट टेलिव्हिजन क्षेत्र दिसतंय. मग एक नाटक बघायचं असेल तरी एवढे पैसे जाणार आहेत, मग एवढं सगळं करून एक सिनेमा बघायचा असेल तर एवढे पैसे जाणार आहेत. त्यामुळे या घामाच्या पैशांना पूर्ण आनंद देण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्या टीमकडून झालेला आहे आणि म्हणूनच मग अशी म्हटलं की पैसा वसूल एंटरटेनमेंट आहे.
बिग बॉस मध्ये जसं सूरज चव्हाण जे आहेत ते नेम फेम झालं त्यांच्या स्वतःच्या बलबुतीवर आणि तुम्हाला ते आवडलंही, पण यानंतरही त्यांना तुम्ही असं प्लॅटफॉर्म देणार आहात का? म्हणजे जसं असं दिलंय त्यांची क्रेज असल्यामुळे, तर यानंतरही तुम्ही त्यांच्या
नाही, असं काही नाही हो, माझी पण क्रेज होतीच ना.
नाही, तुमची क्रेज होती पण हो हो बघितलं.
बाई पण भारी देवा तुम्ही बघितला नाही बायकांनी, मग तो क्रेज तर आहे होतीच ना, म्हणजे एवढा तर तुम्ही तिकीट काढून बघितला.
हो.
त्यामुळे मला असं वाटतं की त्या मुलामध्ये ते गुण होते क्रेजपेक्षा, आणि तो मुलगा आज लोकांच्या मनामध्ये त्यांनी स्थान मिळवलंय ते त्यांनी त्याच्या व्यक्तिमत्वावर मिळवलंय. त्यामुळे हे व्यक्तिमत्व जर या मोठ्या पडद्यावर आलं तर आणखीन मोठा माणूस होईल. राहता राहिला याच्या पुढचा प्रवास त्याचा मार्गदर्शक म्हणून मी त्याच्याबरोबर असणारच आहे. याचा अर्थ प्रत्येक सिनेमा मी त्याच्याबरोबर करण्याची गरज नाहीये, कारण मागच्या वेळी सहा बायकांबरोबर मी जेव्हा काम केलं तर असं नाही झालं की लगेच पुढच्या सिनेमामध्ये मी त्या सहा बायकांबरोबर परत काम करेन. त्या कॅरेक्टरसाठी जर मला इंद्रनील उद्या हवा असेल तर मी त्याला फोन करीन, अथवा मला भरत जाधव हवा असेल तर मी भरत जाधवला फोन करीन. शेवटी ती गोष्ट माझ्याकडे काय आहे आणि ते कॅरेक्टर काय आहे महत्त्वाचं आहे. पण एक मात्र आहे, शब्द मी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला दिला होता त्याला, आणि जो टेलिव्हिजनवर बिग बॉसच्या फिनालेमध्ये दिला होता की मला तुझ्याबरोबर काम करायचं आहे आणि मी त्या सिनेमाचं नाव झापुक झुपूक ठेवणार आहे. मी तो शब्द पाळलेला आहे आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, त्यांनी नको मला मार्गदर्शन म्हणेपर्यंत मी त्याचा मार्गदर्शक आहे. Thank you.
Thank you sir.